शेतकऱ्यांसाठी खुशखबर पीक विम्याचे बत्तीस हजार कोटी वितरित करणार आहे आज शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा संदेश आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर बघा रक्षा की और स्वतंत्रता दिवस की बहुत बहुत शुभकामना आहे प्राकृतिक आपदा पीडित किसानो केली आज एक खुश आहे मे बत्तीस सौ करोड रुपए की राशि प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत डाली जानी लगभग आठ हजार करोड़ रुपया बाद में किसानों के खातों में डाली जाएगी इसलिए जिन किसानों के खाते में आज राशि नहीं आ रही वो ये ना सोचे हमारा क्या होगा आपके खाते में भी पैसा आएगा और ये पैसा समय पर आए इसलिए हमने ये भी तय कर दिया है कि अगर बीमा कंपनी क्लेम सेटल होने के बाद निर्धारित समय सीमा पर पैसे जमा करती तो उसको 12 परसेंट ब्याज भी, भी किसान को देना पड़ेगा वो पैसा किसान के खाते में जाएगा और राज्य सरकार भी अगर अपना शेयर देर से देगी तो उस पर भी 12 परसेंट ब्याज लगेगा और ये पैसा भी किसान के खाते में जाएगा अगर फसल बीमा योजना के बारे में कोई शिकायत हो तो मुझे जरूर खबर कीजिए सदैव किसान भाइयों और बहनों आपके साथ खड़े हैं की भगवान की है। पीक विमा भरपाईचे तीन हजार दोनशे कोटी वितरित केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी दिली माहिती नमस्कार शेतकरी मित्रांनो केंद्र सरकार सोमवारी म्हणजेच आज अकरा तारखेला पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा पहिला हप्ता जा जारी करणार असून उर्वरित आठ हजार कोटी रुपये लवकरच वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली एक्सवरील एका पोस्टमध्ये भरपाई रकमेची घोषणा करताना चौहान यांनी सांगितले की आज नैसर्गिक आपत्तीमुळे बांधित झालेले सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा होतील हा पहिला हप्ता असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा झाला नाही त्यांनी काळजी करू नये सुमारे आठ हजार कोटी रुपयेनंतर जारी केले जातील असेही त्यांनी स्पष्ट केले आहे राजस्थानातील झुजनू येथील आयुत कार्यक्रमात खरीप दोन हजार दोनपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत थकीत भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमात थकीत भरपाई रक्कम वितरित करण्यात येणार आहे